या पत्रकार परिषदेचे प्रमुख ज्यांनी आज आयोजन करायला सांगितलं, सहा जानेवारी पण आहे, असा एक दुग्ध शर्करा योग म्हणून ही जी पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे, तिचे या ठिकाणी संस्थेचे सचिव संतोषजी खांडगे, सहसचिव विनायकदादा आणि सल्लागार म्हणून जे काम पाहत आहेत आमचे दामोदरजी शिंदे, नंतर महेशभाई शहा, मी स्वतः आणि आमच्या संस्थेचे आदरणीय आधारस्तंभ, ज्यांच्या स्वप्नातून हे आज संतोष शेटनी सांगितलं की ही स्पर्धा परीक्षा आम्ही सुरू केलेली आहे. देशामध्ये कोणत्याही ब्रँचला, कोणत्याही शाखेत तुम्ही जेव्हा इथून पुढचं शिक्षणाची पद्धत जी आहे आता ती जात असताना तुम्हाला प्रत्येक ब्रँचला स्पर्धा परीक्षा द्यावी लागते. त्याला सी ई टी म्हणतात काही ठिकाणी. ही सी ई टी दिल्याशिवाय, त्याला उत्तीर्ण झाल्याशिवाय तुम्हाला त्या सायन्सला म्हणा, कॉमर्सला म्हणा, आमच्याकडे आता एल एल बीला सुद्धा तो सुरू झालेला आहे, तिलासुद्धा इंजिनिअरिंगला, मेडिकलला सगळ्या ठिकाणी पर पहिली परीक्षा घेतली जाते आणि ती परीक्षा घेतल्यानंतर जो त्या परीक्षेच्या ह्याच्यामध्ये गुणवत्ता यादीत येईल त्याला केंद्रीय पद्धतीने जी प्रवेशाची प्रक्रिया सुरू केली जाते. या प्रक्रियेची सुरुवात आम्हाला आम्ही आमच्या मुलांपासून केलेली आहे की त्या मुलाला त्या काळामध्ये एखादा बारावीला विद्यार्थी आहे आमचा किंवा एखादा दहावीत आहे, आमच्याकडे दहावीचे रिझल्ट शंभर टक्के आहे आणि अकरावीला प्रवेश घ्यायचा आहे तर त्याला पहिली सी ई टीची परीक्षा द्यावी लागते आणि मग या सी ई टीच्या परीक्षेची भीती वाटणार नाही. बारावीतला विद्यार्थी त्याला इंजिनिअरिंगला जायचं आहे, मेडिकलला जायचं आहे, अन्य अन्य ज्या ब्रँचेस आहेत त्याला जायचं आहे, त्यालाही सी ई टीचीच परीक्षा द्यावी लागते आणि या सी ई टीची परीक्षेची भीती वाटणार नाही म्हणून त्या सी ई टीच्या धर्तीवर, एम पी एस सीच्या धर्तीवर, यू पी एस सी केंद्र सरकार घेतं तिच्या धर्तीवरच्या ज्या परीक्षा आपण संस्थेने जर सुरू केल्या तर त्याचा फायदा आमच्या या विद्यार्थ्यांना होऊ शकतो. असा जेव्हा आमच्या संस्थेचे जे आधारस्तंभ कृष्णराव भेगडे असतील किंवा संतोष शेठ असतील यांनी हा विषय सुरू केला, त्याला आम्हाला या शाळांमध्ये अतिशय चांगला रिस्पॉन्स मिळाला. आमच्या इथे चौथीपर्यंत असणारी पैसाबंड प्राथमिक शाळा आहे. आम्ही पहिले त्याला चौथीला सामोरं जायला लावलं, म्हणून त्या का पाचवीच्या वर्गात जाईना, तो कोणत्याही शाळेत जाऊ दे, राज्याच्या असू नाही तर नवोदय म्हणजे याच्यात जरी गेला तरी तो स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून पुढे जेव्हा जाईल तेव्हा त्याला सराव असला पाहिजे, त्याची भीती दूर झाली पाहिजे. म्हणून आम्ही चौथीला ही स्पर्धा परीक्षा ठेवली, तशी सातवीलाही ठेवली आहे.
आम्ही नववीलाही ठेवली आहे. म्हणजे आमच्या स संस्थेमधले जे विद्यार्थी आहेत केवळ सी ई टी सारख्या तीन वेळा परीक्षा देणार, म्हणजे त्याची भीड जी आहे पूर्ण त्याची अभ्यासाची सिस्टीम, त्या परीक्षेचा सराव, प्रश्नपत्रिका कशी असते याची माहिती त्या विद्यार्थ्यांना शंभर टक्के होईल. या भावनेतून आम्ही जेव्हा हे काम करतो शाळांमध्ये त्यावेळेला आम्हाला असा अनुभव येतो की आपले विद्यार्थी अतिशय चांगल्या पद्धतीने या कामात अग्रेसर आलेले आहेत. याचा रिझल्ट आम्हाला कुठे मिळाला स्पर्धा परीक्षेचा? शेटनी सांगितलं की दहावी बारावीचा विषय सोडून देऊ आपण, हे तर सगळ्या शाळांमध्ये आहे दहावी बारावीचे रिझल्ट, पण आमचे शंभर टक्के आहेत ना. पण त्याच्याहीपेक्षा आणखी दुसरा विषय असा आला की गेल्या वर्षी आम्हाला शंभर विद्यार्थी, आमचे शंभर विद्यार्थी राज्य शासन केंद्र शासनाच्या ज्या स्पर्धा परीक्षेमध्ये उतरले होते त्याच्यामधल्या चांगल्या विद्यार्थ्यांनी मला वाटतं तेहतीस चौतीस विद्यार्थी आमचे गव्हर्नमेंट असेल नाही तर राज्य शासन असेल किंवा केंद्र शासन असेल त्याची शिष्यवृत्ती हजार रुपये तर घ्यायला लागली. आणि असे विद्यार्थी आमच्या उद्याचं स्वप्न बघायला लागले की आम्हाला कलेक्टरच व्हायचंय. नुसते आपल्या एका गावातले दोन कलेक्टर झाले तेवढ्यावर भागवायचं नाही आहे. आमची आमची अपेक्षा आपल्या तळेगावातले दोन तीन कलेक्टर्स आहेत. आम्ही त्यांना सांगतोय, आमच्या शाळेत आणून दाखवतोय त्यांना, त्या मुलांना की तुम्हालाही या पद्धतीने पुढे जायचं आहे. हा आमचा स्पर्धा परीक्षेचा उद्देश. आपल्या संस्थेच्या इंजिनिअरिंग कॉलेजमधून दोन विद्यार्थी मंत्रालयामध्ये कक्ष अधिकारी आणि त्याच्या वरच्या पोस्टवरती सिलेक्ट झाले. ही टफ परीक्षा असते, राज्यभर परीक्षा असते. ही जी राज्य शासन घेतं शिष्यवृत्ती परीक्षा, ही शिष्यवृत्ती परीक्षा राज्य पातळीवर होते, केंद्र सरकार घेते मा आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी, ती सुद्धा राज्य पातळीवर असते. तिच्यामध्ये आमच्या विद्यार्थी आमच्या संस्थेचे गेल्या वर्षी पासष्ट विद्यार्थी अख्ख्या तालुक्यातून आले होते. ब्याऐंशी शाळा आहेत, माध्यमिक शाळा किती आहेत? ब्याऐंशी शाळा आहेत. या ब्याऐंशी शाळामध्ये सर्वाधिक विद्यार्थी संख्या आमच्या संस्थेत आणि सर्वाधिक वर्षभर जर काम शिष्यवृत्ती परिषदेचं कुठं चालत असेल तर ते आमच्या संस्थेमध्ये. आम्ही याचं नियोजन जूनपासूनच केले. आम्ही आमच्या अभ्यासक्रमाच्या तास सिस्टीममध्ये या ह्या परीक्षांचा समावेश केलेला आहे, वेळापत्रकामध्ये समाविष्ट केलेला आहे आणि दररोज याचं काम केलं जातं. बाकीच्या शाळांमध्ये तसं होत नाही. बाकीच्या शाळांमध्ये परीक्षा जेव्हा येईल, जे बसतील तेवढ्याच मुलांचा समजा वर्ग घेऊन वेगळा तास चालतो, पण आमच्याकडं तसं नाही आहे. आमच्याकडे ही सिस्टीम जूनपासूनच जेव्हा होते, त्याच्यासाठी जर जादा शिक्षक लागले, अधिक शिक्षक लागले तर तीसुद्धा आम्ही संस्थेच्या वतीने त्या ठिकाणी त्यांना हे करून नेमणूक करून तशा प्रकारची तयारी करून घेतो आणि अतिशय चांगल्या पद्धतीचे विद्यार्थी. आमची एकविरा विद्यामंदिराची विद्यार्थिनी जिल्ह्यामध्ये तिसऱ्या क्रमांकाने पास झाली, पुणे जिल्ह्यामध्ये.
हा शिष्यवृत्ती तिला तर मिळालीच आहे, पण तिने देखील तिथे सुद्धा टॉपचं लीड केलं. अशा प्रकारचे या शिष्यवृत्तीच्या सरावामुळे हा विषय झालेला आहे. आणि ह्या वर्षी आम्ही एक हजार विद्यार्थी या परीक्षेसाठी बसवलेले होते. चौथी असेल, सातवी असेल, नववी असेल, अकरावी असेल. आता पुन्हा या याचा नववीच्या परीक्षेचा आम्ही मुद्दाम ठेवतोय, कारण ते विद्यार्थी सगळे दहावीला जाणार आहेत. आत्ता जे विद्यार्थी आमचे नववीला बसले होते तेच विद्यार्थी आम्हाला पुढच्या वर्षी दहावीचा रिझल्ट देणारे भेटणार आहेत. टक्केवारीने चांगले विद्यार्थी आम्हाला भेटणार आहेत. एखाद्या वेळेला संस्थेच्या विद्यार्थी मावळ तालुक्यामध्ये पहिला पण येऊ शकेल, पहिला पासमध्ये पण येऊ शकेल, येईल, पण त्याची टक्केवारी चांगली आली. आपल्या इथं काय नाही आहे तळेगावमध्ये, इंजिनिअरिंग आहे, मेडिकल आहे, सर्व ब्रँचेस आहे, आर्ट्स कॉमर्स सायन्स तर कॉमन झाले आता. या सगळ्याला आता काय आलेले, सी ई टीची परीक्षा आली, तिचा सराव जो आहे तो सराव आमच्या या विद्यार्थ्यांना होण्यासाठी आम्ही हे जे स्पर्धात्मक आम्ही पालकांपर्यंत पोहोचतो. जेवढे परीक्षे पा बसले होते आमच्या शाळांमध्ये, चौथीच्या वर्गात, सातवीच्या वर्गात, नववीच्या वर्गात जे विद्यार्थी आहेत त्या प्रत्येकाच्या पालकाला आम्ही शाळेत बोलून घेतलो आणि त्यांना सांगितलं होतं की भविष्यात तुमचा मुलगा जर या यंत्रणेत ठेवायचा असेल तुम्हाला प्रशासनाच्या, तर त्याला स्पर्धा परीक्षेला सामोरे जावं लागेल. नुसतं सामोरे जाऊन चालणार नाही, तर त्याला गुणवत्ता धारण करूनही तरच त्याला भविष्यात नोकरी मिळू शकेल. आज आरोग्य खात्यामध्ये असेल, वन खात्यामध्ये असेल, पोलीस खात्यामध्ये असेल, या खात्यात सुद्धा या परीक्षा आहेत. तळेगावमध्ये दोन केंद्र जशी चाललेली आहेत, पोलीस खात्याचा अभ्यास करता आणि इतर एक खात्याचा अभ्यास करता शिष्यवृत्तीचा, ते विद्यार्थी तशा प्रकारच्या विद्यार्थ्यांना आम्ही ह्या शालेय जीवनापासूनच ती सवय कशी लागेल हा उद्देश आमच्या डोळ्यासमोर ठेवून आम्ही त्या पद्धतीने काम करतो. आमच्या मुलांना सवय झालेली आहे की आता आपण शिष्यवृत्तीच्या कामात आणि पुढे जाणार आहोत, आपल्याला हे सर्व मिळवायचं असेल तर आताच अभ्यास केला पाहिजे. मला वाटतं या परीक्षांच्या निकालावरून, निकाल तर आमच्याकडे आहे, आम्ही आता वाचून दाखवतोय थोडा वेळ, पण विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती परीक्षेचं किंवा केंद्र सरकारची M P C U P सीची जशी परीक्षा होते, तिची परीक्षा पद्धत, तिची बसण्याची सिस्टीम, त्याप्रमाणे ब्लॉक, त्याच्यावर होणारं supervision, C C T V कॅमेऱ्याची योजना, या सगळ्या गोष्टी आम्ही त्या परीक्षेप्रमाणे इथे विद्यार्थ्यांना असा सराव देतो आणि नुसतं देत नाही तर त्या पद्धतीने परीक्षा करून घेतो. आता आम्ही पहिला राऊंड आमचा जो झाला सगळ्या शाळांमध्ये आम्ही तो राऊंड घेतला आणि एक शनिवारी या सगळ्या परीक्षा एकाच दिवशी एकाच वेळेला आम्ही आयोजित केल्या होत्या.
सुपरवायझर देखील त्या शाळेचा त्या विद्यार्थ्याचा संबंध नसलेले देखील पाठवले होते. पेपर तपासणी करणारे ते सुद्धा दुसऱ्या शाळेचे होते. एवढंच नव्हे तर परीक्षेला कोणता पेपर आलाय, कुणी काढलाय, हे एकटे एक जण जर सोडले त्यांना पण माहीत नाही समजा. तर आमच्यापैकी सुद्धा आम्ही परीक्षा यंत्रणेमध्ये आहोत, आम्ही पाहतो वर्षभर सगळेजण ही सिस्टीम चालवतो, यांना सुद्धा माहीत नाही. आज रिझल्ट सुद्धा चार वाजेपर्यंत आम्हाला माहीत नव्हता. इतकी गोपनीयता की जी गोपनीयता यू पी एस सीमध्ये ठेवली जाते, जी गोपनीयता एम पी एस सीमध्ये ठेवली जाते, तशीच गोपनीयता आम्ही या परीक्षेमध्ये सुद्धा ठेवतो. आणि ह्या त्या गोपनीयतेतून जे मिळतात शंभर टक्के पारदर्शी विद्यार्थी आमचे आहेत. कुठेही त्याच्यामध्ये गैरप्रकार नावाचा विषय होणार नाही, अशा पद्धतीचं आमचं सगळं नियोजन असतं आणि त्या नियोजनाप्रमाणे आम्हाला अतिशय चांगला रिझल्ट मिळतो. आता ह्या वर्षी हा रिझल्ट आम्ही नववीचा जो आहे हा नववीचा रिझल्ट देत असताना आम्ही थोडंसं सगळे रिझल्ट जेव्हा आम्ही देतो.
एक खुर्ची तिकडे लावायची.
खुर्च्या लावून घ्यायच्या. अंकुश.